तर आज करतो मी फ्रान्सचा व्हिसा अप्लाय, कारण की बरं थर्टी फर्स्ट आहे ना, बरं तिकडचं क्रिसमस नाताल पण बघून यावा. तर बघू आपल्याला व्हिसा भेटतं का नाही. तर फ्रान्सचा व्हिसा अप्लाय करण्यासाठी पहिले घेतला लॅपटॉप ना युवा अकाउंट क्रिएट केला. अकाउंट क्रिएट केल्यानंतर लॉग इन केला. इकडे तुमची बेसिक डिटेल भरायची. बेसिक डिटेल भरून झाल्यानंतर क्रिएट ॲप्लिकेशनला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर तुमच्या पासपोर्टवर ज्या बेसिक डिटेल्स असतात त्या तिथे भरायला लागतात. म्हणजे कसा पुढं फॉर्म तुम्हाला तो पूर्ण भरता भरता येतं आहे. नंतर मग इकडं नो करून तुमच्याकडे शेंगन विजा पहिले असेल तर नो येस करायचा, नाही तर नो करायचा. नाही इकडं पण तुमचं कुठं राहता इंडियन त्या गोष्टी या अशाच म्हणजे बेसिकली डिटेल्स तुम्हाला भरायला लागतात. तुम्ही पैसे काय घेऊन जाणार आहेत काय, आणि मग नंतर मग इथं कन्फर्म करून नेक्स्ट करायचा. मग ही फाईलची प्रिंट काढल्यानंतर पुढची प्रोसेस आहे व्ही एफ एसची अपॉइंटमेंट घ्यायची. तर इथे बुक नाव अपॉइंटमेंट क्लिक करायचं, इथे अपॉइंटमेंट घ्यायची, log in I D create करायचा, नेक्स्ट करायचा. पासपोर्टचे ज्याच बेसिक डिटेल असतात त्याच भरायचा, एकदम परफेक्टली भरायचे असतात. आणि इकडे पुढे करायची बुक अपॉइंटमेंट, नंतर बुक अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायची, स्लॉट सिलेक्ट करा, असे असतं हे सेटिंग सगळी. नंतर मग माझी कामं होती, कामं केली, घरी आलो बघतो तर हितेशने यार खायच्या बऱ्याच गोष्टी आणलेला. तर बनी खुश झालता मस्त. बनी खाऊन पिऊन नंतर लागला यो इकडं धिंगाणा घालायला, लय डेंजर ना. माझी ब्राउनी आहे, ब्राउनीची वॅक्सिनेशन असते, तिच्या वॅक्सिनेशनसाठी वॅक्सिनेशनसाठी तिला नेली मी डॉक्टरांकडं. तर डॉक्टरांची तिला एवढी भीती वाटते, तर ब्राउनीला अक्षरशः थंडी भरलेली, <laughs> लय डेंजर. नंतर मग घेतली तिला अंगावर, म्हणजे अशी करीवर घेतली. डॉक्टर बोलला जरा तिला धरून ठेव. नाही इकडं दिला इंजेक्शन, मी इंजेक्शन देऊन तिला नेली घरी. तर भेटू नेक्स्ट.